तू काही महिन्यांपूर्वी किंवा अ, गेली दोन वर्ष अ, तू अ, धर्मवीर अ, होतास. धर्मवीर दोनमध्ये अ, किंवा पहिल्याही धर्मवीरमध्ये तू होतास, दुसऱ्यातही होतात. एकनाथ शिंदे साहेबांची खूप चांगली भूमिका साकारलीस तू आणि त्यांनी तुझं कौतुकही केलं.
हो.
म्हणजे ते अ, फक्त तुमचं भूमिकेपुरतं नातं राहिलं नाही, तुम्ही वैयक्तिक सुद्धा चांगल्या पद्धतीने जोडले गेलात. तर मला तुला प्रश्न विचारायचा आहे की आता सत्ता स्थापन हे सगळं पुढं गेलेलं आहे, बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी पुढं गेलेल्या आहेत. शिंदे साहेब आता उपमुख्यमंत्री होऊन त्यांनी इतर पोर्टफोलिओ घेतलेले आहेत. तुझं सगळं वैयक्तिक मत काय आहे या सगळ्याबद्दलचं? तुला स्वतःला वाटत होतं का त्यांनीच व्हायला हवं होतं, किंवा आताच्या परिस्थितीत अ, ते आणखी काय चांगलं काम करू शकतात असं तुला वाटतं?
ह्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही सर, म्हणजे हे खूप माझ्या क्षेत्राच्या पलीकडचा प्रश्न आहे सगळा.
हो, पण तुझं क- काहीतरी आकलन असेल किंवा तुझ्या काहीतरी त्यांच्याबद्दलच
हो, पण आता काय आहे, आता या सगळ्याविषयी काही बोललं तरी त्याचं जे भयंकर स्वरूप होतं त्यामुळे मी बोलणं टाळेन या विषयावर.
<laughs> काही बोल.
पण मला अतिशय चांगलंच वाटतं ते ज्या पद्धतीचं काम आणि ज्या झपाट्याने ते काम करतं याबद्दल मला निरतिशय आदर आहे.
बर. हम्म, बरोबर. आणि तू आता ओझरत क्ल्यू दिलास, काही बोलतील म्हणजे मला तुला तोच प्रश्न विचारून अ, आपण आजची मुलाखत थांबवणार आहोत. धर्मवीर द्रु- दोनच्या वेळी तुला ट्रोलिंगही खूप केलं गेलं, प्रचंड ट्रोल केलं गेलं तुला, वेगवेगळ्या पद्धतीने लोक बोलले. त्या सगळ्याबाबत तू अ, म्हणजे एका कानाने ऐकलं सोडून दिलंस?
ट्रोल कुठे गेलं पण नाही, मी ट्रोल नाही झालं अजिबातच.
हो, पण ब- म्हणजे तू जे काही अ, मुद्दे मांडत होतास किंवा त्यांची भूमिका तू घेणं साकारणं ह्यालाही.
कोणीतरी नाराज होणारच असतं, आपण सगळ्यांना खुश करूच शकत नाही ना.
हम्म.
तर काय नाराज आहेत त्यांच्याबद्दलही आदर आहे, खुश आहेत त्यांच्याबद्दलही आदरच आहे. पण ट्रोल नाही झालं थँकफुली, अजिबातच ट्रोलिंग नाही झालं.
बर बर
पण कारण उलट कौतुकच झालं खूप भूमिकेचं आणि ज्याचा मला आनंदच आहे.
बर. हम्म. ओके, त्यामुळे तू हॅपी आहेस जे काही केलंस त्याच्याबद्दल.
ॲब्सल्युटली, ॲब्सल्युटली, म्हणजे of course proud and happy.